छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळापूर येथे हत्या केली. मराठ्यांच्या स्वराज्याला आणि महाराष्ट्राला सर्वात मोठा धक्का बसला होता. मग औरंगजेबाला असे वाटले की मराठे आता संपले. औरंगजेबाने मराठ्यांवरील विजय साजरा करण्यासाठी दिल्लीतील त्याचे लाल महाल आपल्या स्वागतासाठी सजवण्याची आज्ञा केली. ज्या शेख निजामाने म्हणजेच मुकर्रब खानाने संभाजी महाराजांना पकडून दिलं होतं, त्याला असं वाटलं की संपूर्ण दख्खन आपल्याच मुठीत राहील. कारण संभाजी महाराजांना पकडून दिल्यापासून शेख निजामाचं औरंगजेबाच्या दरबारात वजन वाढलं होतं. खान जमान फत्तेजंग बहादूर मुकर्रब खान अशी लांबलचक पदवी औरंगजेबाने त्याला दिली होती. एका बाजूला हे दोघे आपापली स्वप्ने पाहत होती आणि दुसरीकडे सोंडाच्या आगीत मराठे पेटून उठले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर औरंगजेबाने या महाराष्ट्रामध्ये स्वतःची आणि मुघलशाहीची जणू कबरच खोदली होती आणि मुकर्रब खानाचे तर दिवसच भरले होते. मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धाला सुरुवात झाली होती. स्वप्नात रंगलेल्या मुघलांना मराठ्यांनी आपल्या गनिमी काव्याच्या दणक्याने स्वप्नातून चांगलंच जागं केलं होतं. आणि या स्वातंत्र्य युद्धाचं सरसेनापती रणमार्तंड संताजी घोरपडे यांच्याकडे होतं. मराठे संपले या विचाराने सुखाची झोप घेत असलेल्या औरंगजेबाच्या दोन लाखाच्या छावणीत आपल्या दोन हजार स्वारांशी घुसलेले संताजी घोरपडे आणि बादशहाच्या डोक्याचं कळस कापलं. कळस काय, बादशहाचं जणू डोकंच कापलं. तिथून ते सरळ निघाले आणि रायगडाला वेढा देऊन बसलेल्या जुल्फिकार खानाला दणका दिला. त्याचे पाच हत्ती घेऊन सरळ ते राजाराम राजेंच्या दर्शनाला पन्हाळ्याला गेले. पन्हाळ्यावर ऑक्टोबर सोळाशे एकोणनव्वद साली संताजींना खबर लागली की संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांना पकडणारा आणि औरंगजेबाच्या हवाली करणारा मुकर्रब खान हा कोल्हापूरमध्ये छावणी करून राहिलाय. मुकर्रब खानाचं नाव ऐकत संताजीच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. याची दोन कारणे होती. एक म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना मुकर्रब खानाने पकडलं होतं आणि दुसरं म्हणजे संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना वाचवत असताना संताजीचे वडील माळोजी घोरपडे यांची त्यांनी हत्या केली होती. संताजी हे सगळे विसरले नव्हते. मग काय, रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी यांच्या सल्ल्याने मग संताजींनी मुकर्रब खानाला संपवण्याचा निर्धार केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली कला गनिमी काव्याची लढाई आता उपयोगी पडणार होती. कारण मुकर्रब खानाकडे सैन्यबळ खूप मोठं होतं. ऑक्टोबर सोळाशे एकोणनव्वदच्या पहाटे संताजी आपल्या निवडक मावळ्यासोबत मुकर्रब खानाच्या कोल्हापूरमधील छावणीत घुसले.
छावणीत एकच दणाणा उडाली. तसं कोणीतरी जोरात ओरडलं, मराठे आले, मराठे आले. तशी छावणीत एकच भीतीची लाट पसरली. मुकर्रब खानाने आणि त्याचा मुलगा खाने आलम खडबडून जागे झाले. औरंगजेबाच्या छावणीत संताजींनी घातलेला धुमाकूळ मुकर्रब खान ऐकून होता. आता लढण्याशिवाय त्याच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. खाने आलम आणि एकलाख खाने मोठ्या हिमतीने सैन्याला गोळा केलं आणि मराठ्यांवर हल्ला चढवला. खानाच्या हल्ल्याने मराठा सैन्य बिथरलं. संताजी घोरपडे यांनी सैन्याला पळून जाण्याचा इशारा दिला. तसं मराठा सैन्य पळून जाऊ लागलं. घाबरलेल्या मराठा सैन्याला बघून मग खान आणि पितापुत्राला मोठा जोर चढला संताजींना संपवण्याचं. या जिद्दीने मग ते पन्हाळ्याच्या दिशेने पळणाऱ्या मराठा सैन्याचा पाठलाग करू लागले. मराठा पुढे, खान मागे अशी ही स्पर्धा चालली होती. मराठ्यांचं सैन्य पळता पळता पन्हाळ्याच्या पायथ्याला असणाऱ्या घनदाट झाडीत जाऊन पोचलं. तसं मराठा सैन्य थांबलं. मराठ्यांचे पळणारे सैन्य अचानक थांबले तसं मुकर्रब खान चपापला. तो समजायचा तो समजून गेला होता. संताजीचा पाठलाग करून आपण इथपर्यंत आलेलो नसून संताजींनी आपल्याला इथपर्यंत आणले आहे हे त्याला कळून चुकले होते. बघता बघता संताजीचं सैन्य उलट खानावर धावून गेलं. जंगलाच्या झाडीत आडोशाला लपलेल्या मराठा भरकंदाजांनी मागं खानाच्या सैन्यावर एकसारखा गोळीबार चालू केला. बहिर्जी घोरपडे, विठोजी चव्हाण यांचा ताज्या दमाचा सैन्य सुद्धा लढाईत उडी घेतली. तसं मागं मुकर्रब खानाचं सैन्य कोल्हापूरकडे पळायला लागलं. पण आता लढाई टाळता येणार नव्हती. संताजीच्या सैन्याने अखेर मोगलांना थांबवलं. एकच कापाकापी सुरू झाली. मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा खाने आलम आता संताजीच्या तावडीत सापडले होते. तुडुंब हाणामारी झाली होती. मराठे बेफाम होऊन लढत होते. मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा खाने आलम या दोघांवरही तलवारीचे कधीही न भरून येणारे वार झाले होते. तेवढ्यात खानाचं ताज्या दमाचं सैन्य कोल्हापूरहून आलं. त्याने जखमी अवस्थेत असलेल्या मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा खाने आलम यांची सुटका केली आणि त्यांना घेऊन ते कोल्हापूरकडे पळाले. औरंगजेबाचा एक इतिहासकार ईश्वरदास नागर आपल्या कुतूहल आलम या ग्रंथात म्हणतो की मराठे कोल्हापूर भागात पसरले आणि मुकर्रब खान त्यांच्यावर चाल करून गेला. कोल्हापूरजवळ मोगलांचे व मराठ्यांचे भयानक युद्ध झाले. जवळपास एक प्रहर आणि चार घटका युद्ध झाले होते. मराठ्यांचे सुमारे सातशे सैनिक ठार झाले. मुघलांचे चारशे सैनिक ठार झाले. या युद्धात मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा खाने आलम याच्यावरही तलवारीच्या आणि भाल्याच्या गंभीर जखमा झाल्या होत्या. त्यावेळी ही लढाई चालू होती. त्याचवेळी शंकराजी नारायण यांची तिसरी तुकडी मुकर्रब खानाची कोल्हापूरमध्ये छावणी लुटून हस्तगत केली. जखमी अवस्थेत मैदान सोडून गेलेल्या मुकर्रब खानाने औरंगजेबाला आपण विजय झाल्याचे कळवले. औरंगजेबाने मग खुश होऊन सेबेस्टियन नावाचा एक फिरंगी डॉक्टर त्याच्या उपचारासाठी पाठवून दिला. मुकर्रबखानाने बादशहाला काही सांगितलं तरी त्याच्यावरती झालेले तलवारीचे घाव ही लढाई मराठ्यांनी जिंकली असे सांगत होते. कारण याच तलवारीच्या घावाने अखेर मुकर्रबखानाचा घात केला अन तो सहन न झाल्यामुळे तो मरून गेला. फितुरांनी कुतुबशाही बुडवणारा, मग औरंगजेबाच्या चाकरीत राहून दख्खनवरती राज्य करायचं स्वप्न बघणारा मुकर्रबखान याला संताजींनी महाराष्ट्राच्या मातीतच गाडला. आपल्या राजाच्या आणि वडिलांच्या हत्येचा बदला संताजींनी पूर्ण केला. त्यानंतर पुढच्या सहा महिन्यात मराठ्यांनी कोल्हापूरपासून पुण्यापर्यंतचा सगळा प्रदेश आपल्या स्वराज्यात परत आणला. त्यानंतर संताजी घोरपडेंचं नुसतं नाव जरी ऐकलं तर औरंगजेब खडबडून जागा होत होता. असे स्वराज्यनिष्ठ, स्वामीनिष्ठ संताजी घोरपडे यांना मानाचा मुजरा.